सीमाभागाचे मुखपत्र असणाऱ्या व शतक महोत्सवी वर्ष साजरे करणाऱ्या तरुण भारत परिवारातर्फे महिलांसाठी तरुण भारत अस्मिता हे व्यासपीठ सुरू करण्यात आले आहे. शुक्रवारी न्यू उदय भवनच्या सभागृहात तरुण भारत अस्मिताचा पहिला स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून तरुण भारतचे संस्थापक कैलासवासी बाबुराव ठाकूर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा संपादक जयवंत मंत्री यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रारंभी रोहिणी कुलकर्णी यांनी नारी विना न झाला उद्धार हे नारी शक्तीचे रूप दाखवणारे गीत सादर केले.
नारी विना न झाला उद्धार मानवाचा, वेदांत पारखावा पोथी पुराण वाचा, नारी विना न झाला.
यावेळी तरुण भारतचे सीईओ दीपक प्रभू यांनी तरुण भारतची वाटचाल आणि प्रगती याविषयी माहिती देत स्वागत व प्रास्ताविक केले.
तरुण भारत दोन हजार एकोणीस आणि कैलासवासी बाबुराव ठाकूरांनी हा पेपर सुरू केला ते एकोणीसशे एकोणीस, हे शंभरावं वर्ष. शंभर वर्ष एखाद्या संस्थेने पूर्ण करणं हे खूप मोठं कार्य आहे असं मला वाटतं, कारण वृत्तपत्र रोज निघतं. म्हणजे शंभर वर्ष आम्ही वाचकांची सेवा अविरत करण्याचा प्रयत्न करतोय आणि हे सगळं तुम्हा लोकांच्या प्रेमामुळे, तुम्ही दाखवलेल्या प्रेमामुळेच आम्हाला हे शक्य झालेलं आहे. त्यामुळे ह्या शंभर वर्षाच्या वाट वाटचालीत तुम्हा लोकांचा खूप मोठा सहभाग आहे. कैलासवासी बाबुराव ठाकूरांनी तरुण भारतची स्थापना केली ती मुळातच स्वातंत्र्य चळवळीत तरुणांनी भाग घ्यावा ह्या हेतूने सुरू केली. आणि मग त्यानंतर लोकशिक्षण, जनजागृती, समाजकार्य अशी अनेक ध्येय उद्दिष्ट त्यांच्यासमोर होती. त्यावेळेला त्यांनी मराठी शाळेबरोबरच कन्नड आणि उर्दू शाळाही सुरू केल्या. आणि मग गोवा मुक्तीमध्येही तरुण भारतनी आपला सहभाग दर्शवला. आणि मग एकोणीसशे छप्पन्न सालापासून आजपर्यंत सीमा प्रश्न, सीमा लढा, आणि त्यामुळेच तरुण भारत हे सीमा भागातील जनतेचे मुखपत्र आहे आणि ते आजपर्यंत ती आमची सेवा, तो लढा आम्ही चालूच ठेवलेला आहे. एकोणीसशे ऐंशीच्या काळापासून तरुण भारतची खऱ्या अर्थाने प्रगती झाली असं म्हणायला हरकत नाही.
कारण किरण ठाकूर सर जे तरुण भारतचे समूह प्रमुख आहेत, सल्लागार संपादक आहेत आणि लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्या काळात तरुण भारतचा तरुण भारतची प्रगती झाली, तरुण भारतचा विस्तार झाला. ह्या काळातच गोवा आवृत्ती सुरू झाली, सिंधुदुर्ग आवृत्ती सुरू झाली, कोल्हापूर आवृत्ती सुरू झाली, सांगली आवृत्ती सुरू झाली, साताऱ्याची आवृत्ती सुरू झाली, रत्नागिरीची आवृत्ती सुरू झाली आणि तरुण भारतनी खऱ्या अर्थाने प्रगती केली असं म्हणायला हरकत नाही. आणि ह्या प्रगतीला मिळालेल्या यशाला तरुण भारतचं धोरण यशस्वी झालं असं म्हणायला हरकत नाही. हे धोरण काय होतं तर किरण ठाकूर सरांनी सांगितलं होतं की हा पेपर सर्वसामान्यांचा आहे. तर अशा तरुण भारतचा हा विस्तार किरण ठाकूर सरांच्या आणि प्रसाद सरांच्या अत्याधुनिक धोरणामुळे झाला. ह्या सगळ्याचं श्रेय तरुण भारतचे किरण ठाकूर सर आणि प्रसाद सरांनाच आहे.
समन्वयक पूजा पाटील यांनी तरुण भारत मराठी अस्मितेच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती देऊन अस्मितेने सभासदांचा एक हजारचा टप्पा गाठला असून अधिकाधिक महिलांनी सभासद व्हावे असे आवाहन केले.
तरुण भारत अस्मिता तसं पाहिलं तर नावातच फार काही आहे, नावातच अर्थ आहे जो आपल्या स्त्री सन्मानाचा. अस्मिता ही प्रत्येक व्यक्तीची आतली अंतर्मनाची एक आत्मसन्मानाची गोष्ट असते आणि इतकं छान नाव घेऊन एक व्यासपीठ तुमच्यासाठी तरुण भारत सारख्या संस्थेने उपलब्ध करून दिलं आहे. त्याचबरोबर या व्यासपीठाद्वारे जसं मी म्हटलं की मैत्रिणींना संघटित करायचं आहे आणि यामध्ये अट एकच आहे की सोळा वर्षाच्या नंतर कोणतीही मुलगी ते आजीपर्यंत याची नोंदणी करू शकते. याचं कारण हेच आहे की आज आपण बघतो की आपल्या फॅमिलीच्या कार्यक्रमांना सुद्धा जाताना घरी मुली हेच सांगतात की मला कॉलेजला जायचं आहे, मला जमणार नाहीये. पण आमचा हेतू हाच आहे की अगदी लहानपासून ते आजीपर्यंत यामध्ये सगळ्यांनी संघटित होऊन तुमच्याकडे जे काही चांगले आचार विचार आहेत त्यांचं देवाणघेवाण करायचं आहे. या व्यासपीठावर प्रत्येकीकडे काही ना काहीतरी कला लपलेली आहे, त्या कलेला बाहेर काढून त्यांचं आणखीन संवर्धन करण्याचा, तुम्हाला एकत्र संघटित करण्याचा, आता इथे दिसत आहेत तुम्हाला इतक्या, पण आम्हाला एक दोन महिन्यामध्ये मला सांगायला खूपच आनंद होतो की तरुण भारत अस्मिताने एक हजारचा टप्पा आता पार केलेला आहे. घरातल्या प्रत्येक स्त्रीसाठी तरुण भारत अस्मिता व्यासपीठ आहे, तर प्रत्येकीने यामध्ये सामील व्हावं.
अनुभवातून ज्ञान वाढते अशा ज्ञानप्रवाहाची वृद्धी तरुण भारत अस्मिताच्या माध्यमातून होईल, तसेच महिलांना प्रोत्साहन मिळून कर्तृत्वाच्या दृष्टीने प्रत्येक स्त्रीमधील अस्मिता जागृत होईल असा विश्वास लेखिका व शारदोत्सवाच्या अध्यक्षा आशा रतनजी यांनी व्यक्त केला.
पूर्वी चूल आणि मूल एवढंच स्त्रीचं विश्व होतं.
पण महायुद्ध आणि शिक्षण याच्यामुळे स्त्री आर्थिक कारणासाठी घराबाहेर पडली. स्त्री म्हणजे आपण सगळ्या जात्याच हुशार असतो, काटकसरी असतो, नवीन शिकायची आपली तयारी असते, कष्टाळू असतो, तडजोडीला तयार असतो आणि म्हणून स्त्री आज प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला आघाडीवरच दिसेल. जी एकटी असते स्त्री, घरी येऊन तिचं तिला कुलूप उघडावं लागतं. अशा वेळेला घरी यायचं, समजायचं की आत कोणीतरी आहे, बेल वाजवायची, आतनं कोणीतरी येऊन दार उघडेल असं म्हणत बसमधनं किल्ली काढून दार काढायचं आणि स्वतःलाच सांगायचं की घर म्हणतंय ये, आलीस, बघ कशी सांज सोंजरी संध्याकाळ तुझ्यासाठी मी अंथरली आहे. पण थांब, बाहेर पायपुसणं आहे ना, दिवसभरातले मान अपमान, अवहेलना हे सगळं त्याच्यावरती झटक. दूर ग्राउंडवर मुलं खेळतायत, त्यांचा खेळकरपणा आणि या पायऱ्यांवर तुझ्या कुंड्या ठेवल्यास ना, त्याच्यातल्या उमललेल्या कळ्या, तूच काळजी घेतली आहेस ना त्यांची, त्यांचं हसू तुझ्या चेहऱ्यावर येईल आणि मग आत ये. प्रेम आणि विश्वास ह्यांच्या मंदाग्नीवर कॉफी उकळत ठेवली आहे, ती घोट घोट घे. इतकं कठीण नाहीये ग जगणं, एकटेपणा विसर आणि नीट जगायला शिक, फक्त माणूस म्हणून जग. आज आपण साऱ्या जणी आपापली अस्मिता जागवायचा, स्वतःसाठी, स्वतःकरता, स्वतःचं जगणं जगण्याचा प्रयत्न करायची शपथ घेऊया. धन्यवाद.
यावेळी बोलताना किरण ठाकूर यांनी स्वातंत्र्य लढा व लोकशिक्षणाच्या निमित्ताने सुरू झालेली तरुण भारतची वाटचाल स्पष्ट केली. तसेच अस्मिता या व्यासपीठाच्या माध्यमातून महिलांच्या कलेला व विकासाला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न असून आजच्या धकाधकीच्या युगात या निमित्ताने महिला एकत्रित येतील असा विश्वास व्यक्त केला.
माझ्या वडिलांची इच्छा होती की सगळ्यांना शिक्षण द्यावं, सगळ्यांना सुबुद्ध करावं आणि त्यासाठीच तरुण भारतची निर्मिती झाली. स्वातंत्र्य लढा होता, त्यामुळे अन्यायाविरुद्ध झुंज आणि लोकशिक्षण अशा ब्रीदानुसार आमची वाटचाल चालू आहे. आता शंभराव्या वर्षात पदार्पण आहे आणि त्यानिमित्त काहीतरी उपक्रम करावे असा हेतू आहे. प्रारंभीच्या काळात महिला वृत्तपत्रात काम करत नव्हत्या, त्यावेळेला माझ्या बहिणीला त्यांनी पहिल्यांदा त्या ठिकाणी स्थान दिलं.
आणि ती एक दोन चार तास वडिलांना मदत म्हणून ती प्रिया प्रभू आज आमच्यात नाही आहे, पण नंतरच्या काळात सुलभाताई नातू होत्या आणि अलीकडच्या काळात मनीषा तुमची सगळ्यांची आहे आणि आता ही पूजा सुद्धा. पूर्वी वेळ मिळत नव्हता तुम्हाला, घर घरकामं भरपूर होती. आता सुविधा निर्माण झाल्या आहेत, अनेक सुविधा आहेत आणि त्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रात पदार्पण प्रत्येकाने केलेलं आहे, उद्योगात आहात. तर त्या दृष्टीने सर्वसामान्य महिलेचं जीवन चांगलं व्हावं यासाठी आम्ही काही सोसायट्या ज्या स्थापन केल्या त्यामार्फत प्रयत्न करत आहोत. उदाहरणार्थ गरजू लोकांना आम्ही कर्ज देऊ शकतो आणि तुमच्या अनेक संस्था जर पुढे आल्या तर स्वतःच्या पायावरती अडीअडचणीवर मात करून तुम्ही उद्योग व्यवसाय मोठा करू शकता. लोकमान्य सोसायटी आज आम्ही सुरू केली आणि आज त्याचा विस्तार हा अवाढव्य झालेला आहे. ते आम्हालाही कल्पना नाही इतका मोठा होईल असं. या बावीस वर्षामध्ये आज चार हजार कोटीपेक्षा जास्त आमच्याकडे जमा आहे. तीन हजार कोटी कर्ज वाटप केलं, एक हजार कोटी बँकेत जमा आणि विविध उद्योगात आम्ही आहोत. आणि ह्या पुढच्या काळात आम्हाला जास्तीत जास्त महिलांना मदत करायची इच्छा आहे. फक्त त्यासाठी काही संघटित प्रयत्न झाले पाहिजेत, तशा महिला कार्यकर्त्या उभ्या राहिल्या पाहिजेत. तरुण भारतच्या बरोबरच हे लोकमान्याचं वाढ सर्व क्षेत्रात सर्व भागात झाले, म्हणजे केवळ बेळगाव नव्हे तर गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूर, आता कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबई आणि दिल्ली, नाशिक, औरंगाबाद, जळगाव इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत आणि याच्या पुढच्या काळात आणखी वेगाने वाढ होईल. आज नवीन जी साधनं उपलब्ध आहेत त्याचाही वापर केला पाहिजे. म्हणून तुम्हाला आता इथे यूट्यूब मार्फत तुम्हाला काही बघायला मिळतं. आम्ही चॅनल काही सुरू केलं नाही, कारण बेळगावसारख्या ठिकाणी राहून चॅनल सुरू करायचं साधी गोष्ट नाही, पण येत्या वर्षभरात आम्ही त्याचीही सुरुवात करू. त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट टी व्हीवर घर बसल्या कार्यक्रम पाहायला मिळतील आणि त्यासाठी असे मेळावे झाले पाहिजेत आणि त्या मेळाव्यातनं तुम्हालाही प्रोत्साहन मिळालं पाहिजे. म्हणजे कलागुणांना वाव देण्यासाठी सुद्धा हे व्यासपीठ आहे. आणि त्याबरोबरीने तुम्हाला तुमच्या क्षेत्रात जे काय चाललेलं आहे त्याच्या त्याला सुद्धा प्रसिद्धी या अस्मिता ह्याच्यामध्ये दिली जाईल. खरं म्हटलं तर मला वाटायचं की दररोजच एक दररोजच महिलांसाठी वृत्तपत्र असावं, ही कल्पना आहे. या पुढच्या काळात जर सगळ्यांची साथ मिळाली तर आम्ही महिलांचंच वृत्तपत्र असं करू, म्हणजे जास्तीत जास्त तुमच्या इकडच्या बातम्या त्यांना स्थान मिळेल. वेगवेगळ्या क्षेत्र महिलांनीच काबीज केलेत. लोकमान्यमध्ये सत्तर टक्के महिलांना रिझर्वेशन आहे नसताना, म्हणजे सत्तर टक्केपेक्षा महिला आमच्याकडे काम करतात आणि त्यांनीच हे लोकमान्य सोसायटी मोठी केली, त्यामुळे आम्ही त्यांचे ऋणी आहोत. माझ्या वडिलांनी पहिलं को एज्युकेशन कॉलेज काढलं होतं, म्हणजे महिला आणि पुरुष शिक्षिका सुरू करायला महाराष्ट्रात परवानगी नव्हती. महिलांसाठी वेगळं कॉलेज, पुरुषांसाठी वेगळं कॉलेज. माझ्या वडिलांनी भांडून मोरारजीशी, त्यावेळेला मोरारजी त्यांना पंतप्रधान मानायचे मुंबई इलाक्याचे, त्यावेळेला भांडण करून ते मिळवलं आणि टीचर्स ट्रेनिंग कॉलेजनी नुकतीच पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केली आणि त्यामधनं अनेक महिला शिक्षिका बाहेर पडल्या. ही त्यातलं आहे. विविध क्षेत्रात तुम्ही काम करू शकता आणि त्याचा जरूर या ठिकाणी या व्यासपीठाचा उपयोग होईल. काही तुमच्या अडचणी असल्या तर आम्ही दूर करण्यासाठी जरूर प्रयत्न करू, कारण अनेक समस्यातनं आपण जात आहोत. धकाधकीचं जीवन आहे. अनेक ठिकाणी काम करणाऱ्यांना संधी आहे आणि आपापसात कलह होतात, आपापसातली भांडणं मिटवायचं सुद्धा काम मोठं असतंय. तर अशा काही गोष्टी ठिकठिकाणच्या निवडून आम्ही त्या त्या ठिकाणी त्या आवडी निवडीनुसार प्रोत्साहन द्यायचा प्रयत्न करू, एवढं सांगतो आणि आपली रजा घेतो.
महिलांच्या अंतर्मनाचा आविष्कार असणारे तरुण भारत अस्मिता हे व्यासपीठ महिलांसाठी हक्काचे व्यासपीठ आहे. दोन हजार एकोणीस हे तरुण भारतचे शताब्दी वर्ष असून या निमित्ताने अस्मितेचा पहिला मेळावा पार पडला असून पुढे विभागवार मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते चन्नम्मानगर, हिंदवाडी, टिळकवाडी, पिरनवाडी भागातील अस्मितेच्या नोंदणी सदस्यांना ओळखपत्रांचे वितरण करण्यात आले. यावेळी अस्मिता सदस्यांनी तरुण भारत सोशल मीडियाशी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
इथे आल्यावर मला पहिल्यांदा काकांचा फोटो दिसला आणि माझ्या लहानपणीच्या आठवणी जागृत झाल्या, कारण काकांच्या मुली माझ्या मैत्रिणी, त्यामुळे मी त्यांच्या घर त्यांचं माझं जाणं येणं खूप होतं. आणि काका मला कार त्यांच्या जुन्या कारमधून कधी कधी लिफ्ट द्यायचे बेळगावला जायचं असेल तर. दुसरं इथे आल्यावर हे जे अस्मिताच्यासाठी जे तुम्ही स्लोगन्स लावलेत ते खूप छान आहेत आणि त्यामुळे तुमचा प्रोग्राम काय होणार आहे हेही कळलं. आणि आता शेवटचं म्हणजे तरुण भारताच्या शताब्दीच्या उंबरठ्यावर अस्मिताचं हे जे पहिलं पाऊल आहे त्याच्यासाठी सर्वांच्यातर्फे मी तुम्हाला शुभेच्छा देते.
आजचा अस्मिताचा प्रोग्राम म्हणजे अतिशय सुंदर झालेला आहे. खरं अस्मिता म्हणजे आता आम्हाला पण शोधायला पाहिजे की अस्मिता माझ्यात आहे की नाही, ही आजपासून मी खरी शोधणार आहे. पण खरोखर प्रोग्राम सुंदर झाला.
आजचा हा अस्मिता कार्यक्रम फारच चांगला झालेला आहे. बेळगावातल्या स्त्रियांसाठी अगदी उत्तम आहे.
त्यांच्या प्रत्येकांच्या कलागुणांना वाव मिळेल आणि असेच कार्यक्रम तुम्ही वरचेवर प्रत्येक काहीतरी सणाच्या निमित्ताने वगैरे करत जावं अशी माझी इच्छा आहे.
मी लहानपणापासूनच तरुण भारत वाचतो आहे आणि आज मी तरुण भारतची सूचक वाचकची एक मेंबर आहे. मला काय वाटतं सदरामध्ये मी लिहिते. सूचक वाचकमध्ये दोनदा मला बक्षीस मिळालेलं आहे. त्यामुळं मी एक प्राध्यापिका असून मला एवढं व्यासपीठ मिळालं नव्हतं लिहायला वगैरे, पण आम्ही बाहेर लिहित होतो. पण इथं लोकल अस्मिता तर हे खूपच छान आहे आणि स्त्रियांना त्यांनी गुणांना वाव द्यावा असं मला वाटतं. म्हणजे काही एक्झिबिशन वगैरे करून किंवा त्यांच्यामध्ये जे टॅलेंट आहे ते बाहेर काढावं असं अस्मिताचं जे मॅडमनी सांगितलं, मतिकोप मॅडमनी, की कसं अस्मिता म्हणजे आपली ओळख करून द्यावी, तर स्वतःच्या स्वतःची ओळख आम्ही करून द्यावी हे असं मला वाटतं.
संक्रांतीच्या दिवसात आज ह्या जो अस्मिताचा दिवस काढला तर सगळ्या बहिणी भगिनींना बेळगावातल्या आम्हाला स्थानिक इथल्या फार आनंदाचा क्षण होता आणि छान झाले. पुढची वाटचाल पण चांगली हो, या शुभेच्छा.
आजचा फंक्शन फारच मस्त झाला कार्यक्रम. आशा रतनजींचं भाषण खूपच छान झालं, म्हणजे आपलं आम्हाला प्रेरणादायक आहे महिलांसाठी, काहीतरी शिकायला मिळालं.
असे कार्यक्रम होत राहिले की महिलांचा विकास होईल आणि सर्वजण महिला खूप आनंदी झाल्या हे कार्यक्रमामुळे. आम्हाला नवीन उत्साह संचारला अंगात. ते साडेतीन पीठाबद्दल माहिती दिली. आजच्या पिढीला हे काही माहिती नाही, त्या छान वक्त्या म्हणून लाभल्या आम्हाला.
स्त्रीची अस्मिता जागृत करण्यासाठी सुयोग्य असं नियोजन होते, याचा फायदा नक्कीच सर्व स्त्रियांना होईल.
यावेळी आभार निकिता अष्टेकर यांनी मानले.
हा कार्यक्रम तरुण भारतचाच आहे, परंतु आमची इच्छा मान्य करून तरुण भारतचे समूह प्रमुख व सल्लागार संपादक किरण ठाकूर या कार्यक्रमास आवर्जून आले. याचा आनंद मी सर्व महिलांतर्फे व्यक्त करते. आपल्याला मार्गदर्शन केलेल्या आशा रतनजी यांनी आम्हाला होकार दिला आणि येथे येऊन मार्गदर्शन केले, याबद्दल त्यांचेही मी आभार मानते. ऐनवेळी सांगूनही रोहिणी कुलकर्णी यांनी उत्तम स्वागत गीत सादर केले, त्याबद्दल त्यांचे आणि वादकांचे आभार. अस्मिताच्या या स्नेहमेळाव्याला आपण सर्व सदस्य आवर्जून उपस्थित राहिलात. आपल्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. तरुण भारतमधील आमचे सहकारी आम्हाला नेहमीच सहकार्य करतात. आमचे संपादक जयवंत मंत्री तसेच सी ई ओ दीपक प्रभू यांचे मार्गदर्शन आम्हाला नेहमीच लाभते. या सर्वांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करते. या कार्यक्रमासाठी उदय भवनचे सहकार्य लाभले, त्याबद्दल उदय भवनच्या सर्व कार्यकारिणीचे व कर्मचाऱ्यांचे आभार.
तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कळत नकळत ज्यांचे सहकार्य लाभले त्या सर्वांचे आभार मानून मी आपली रजा घेते.
सदर मेळाव्याला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी लोकमान्यच्या मालिनी बाली, अलका कुलकर्णी, शोभा लोकूर, सारिका गावडे, पार्वती भातखंडे, गीता कित्तूर आदींसह इतर मान्यवर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.